ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उत्तर प्रदेशातील हाथरस मध्ये एक 19 वर्षीय दलित मुलीवर सामूहिक बलात्कार करण्यात आला. हाथरसमधील मृत पीडितेचे शव तिच्या कुटुंबियांना न देता गुपचूपपणे जाळून टाकले. हा सर्व प्रकार उत्तर प्रदेशमधील सरकारने सारवासारव करताना दिसला. उत्तर प्रदेश राज्य सरकारला बरखास्त करण्यात यावे व उत्तर प्रदेश येथील हाथरस येथील अमानुष बलात्कार करणाऱ्या नराधमांना फाशी व्हावी अशी मागणी अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ मुंबई उपाध्यक्ष राज्यमंत्री दर्जा कोल्हापूर जिल्हा प्रमुख माननीय संजय मारुतीरावजी पवार यांनी केली. शामरावजी देवणे जिल्हा प्रमुख, सुरेशरावजी साळुंके, दत्ताजीरावजी टिपूर्णे, अवधूत साळुंके, सौ शुभांगी पवार, मेघना पेडणेकर, स्मिता सावंत, गीतांजली गायकवाड, पूनम पाटील आदी शिवसैनिक उपस्थित होते.
हाथरस या ठिकाणी एका दलित भगिनीवर अत्याचार झाला, बलात्कार होऊन तिचा खून करण्यात आला आणि हे योगी सरकार अजून सुद्धा जे नराधमांना अटक करून त्यांच्यावर कारवाई करण्यासंदर्भात कुठली पावलं उचलत नाही. शिवसेना प्रमुखांनी आणि उद्धव साहेबांनी शिवसेनेने आम्हाला शिकवण दिलेली आहे की जातीपाती राजकारण करू नका, सगळ्यांना बरोबर घेऊन जावा आणि त्याच पद्धतीने गेली 52 वर्ष शिवसेना काम करत आहे. परंतु हे भाजपचा दुटप्पीपणा, जातीयचं राजकारण करणे, ठाकूर आणि दलित या संदर्भात ज्या ठाकूरने अत्याचार केले आहेत त्या ठाकूरना पकडलं तर आपल्या मतावर परिणाम होईल, त्यांच्याकडे निवडणुकींना पैसा मिळतो, फंडिंग मिळते, ते कमी होईल. म्हणून हे नालायकपणा हा जो आहे, एका भगिनी अत्याचार झाला आहे, आता तुम्ही कारवाई करू शकत नसाल तर तुम्ही त्या खुर्चीवर बसण्याची योग्यता नाही आहे. तुमचं खरं रूप योगी सरकार दिसलेलं आहे. पुन्हा शिवसेनेच्या वतीने योगी सरकार बरखास्त करा, त्या नराधमांना ताबडतोब अटक करा आणि फाशी द्या आणि त्या आमच्या भगिनीला न्याय द्या, अशी आज आम्ही शिवसेनेवतीने मागणी केलेली आहे.